काय सांगाल प्रशांतजी, आज मीरा भाईंदर शहरातील डाचकुलपाडा, माशाचापाडा, मांडवीपाडा या ठिकाणी क्लस्टर योजनेचा सर्वे केला जातो. काय सांगाल, तुमचा काय त्या विषयाला विरोध आहे का, काय सांगाल?
जय महाराष्ट्र. आज महत्त्वाचं म्हणजे क्लस्टर योजनेला काही 2 दिवसापूर्वीच मी माझ्या फेसबुक पेजवरून लाईव्ह आलो होतो आणि माझी भूमिका तिथं मी स्पष्ट मांडली की क्लस्टर योजनेला माझा पूर्ण विरोध नाही, कारण जर आपल्या चाळीमध्ये राहणाऱ्या पत्र्याच्या घरात राहणाऱ्या एका रूमधारकाला, गरीब रूमधारकाला जर आपल्या चांगल्या बिल्डिंगमध्ये, चांगल्या महलमध्ये असा सुसज्ज घरासारखं जर त्याला घर मिळत असेल तर त्याचं मी स्वागतही करतो आणि जे क्लस्टर योजना आणली त्या सरकारसुद्धा स्वागत करतो. पण ज्या चुकीच्या कार्यपद्धतीने जो एक प्रकारचा सर्वे चालू आहे, जी स्वतःची पोळी भरण्याचं काम चालू आहे, त्याच्या विरोधात मी आहे. कारण विरोध ह्याच्यासाठी, कारण जे वेगवेगळ्या ठिकाणी जे बॅनर लागले त्या बॅनरवरती कुठल्याही प्रकारचा सरकार, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन दोन उपमुख्यमंत्री ह्या महाराष्ट्र राज्याला आहेत, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तरी सुद्धा कुठल्याही दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी एकाही उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही आहे. सन्माननीय आमदार साहेबांचा फोटो असून आणि बोलण्याचं तात्पर्य आणि ही वेळ ह्यासाठी आली कारण जो सर्वे करायला जी माणसं जात आहेत ती आमदार महोदयांचं नाव घेऊन जातात की आम्हाला सरनाईक साहेबांनी पाठवलेलं, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा ID card नाही, त्यामुळे क्लस्टर योजनेची कुठल्या प्रकारची पत्रक नाही, त्यांच्याकडे माहिती नाही आहे, फक्त लोकांकडे जाऊन ते पेपर घेण्याचं काम करते. हे चुकीची पद्धत आहे. मी फेसबुक लाईव्हद्वारे जे हे म्हटलं होतं की आपण क्लस्टर योजनेचं आम्ही स्वागत करतोय, पण तुम्ही जे सर्वे करताना तुम्ही एक पत्रक काढा, त्या पत्रकावरती पूर्ण नियोजनबद्ध असू दे की महाराष्ट्र शासन चालवणार आहे, महानगरपालिका चालवणार आहे की वैयक्तिक कोण एक व्यक्ती चालवणार आहे, त्याचा मुद्दा असू दे, त्याच्यावरती तो पत्रक द्या, लोकांना वाचू द्या, लोक शिक्षित आहेत आणि लोकांनी वाचल्यानंतर त्यांना योग्य जर पटत असेल तर तुम्ही त्यांच्याकडे वेळ घ्या की बाबा स्वयं सो या दिवसाला आम्ही जर बुधवारी गुरुवारी तुम्हाला हे पत्रक देतोय त्याचा तुम्ही अभ्यास करा आणि रविवारी ते अधिकारी येतील त्यांच्यासमोर तुम्ही बसा, त्यांचे पेपर घ्या, आम्हाला त्याच्यामध्ये काही हरकत नाही. पण चुकीच्या पद्धतीने, चुकीच्या मार्गाने एक वेगळा जुमला करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याचा आम्हाला सक्त विरोध आहे. झाली गोष्ट मी आजच पोलीस स्टेशनला आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब, महानगरपालिकेला सहाय्यक साहेब आणि वन विभागामध्ये, कारण आपल्या प्रभाग 14 मध्ये जेवढा हा स्लम एरिया आहे त्या स्लम एरियामध्ये जो वस्ती वाढलेली आहे ती मला वाटतं 20 ते 30% असं जास्त प्रमाण होईल. वन विभागाच्या बाउंड्रीला लागून किंबहुना वन विभागाची बाउंड्री खोदून सुद्धा काही रूम बनलेले आहेत. मग सर्वेमध्ये काहीतरी नियमामध्ये काय असेल तर तिकडे तो जर त्या सर्वेमध्ये ते रूम सापडले तर त्याच्यावरती ते क्लस्टरमध्ये ते ग्राह्य धरणार आहात का, हा एक मुद्दा. असे काही विभाग आहेत, सर्वे नंबर सारखे 82 सारखा सर्वे नंबर ह्या प्रभाग 14 मध्ये आहे, त्याची माहिती मी तुम्हाला पत्रक देईन.
वन विभागाने प्रत्यक्षात पाहणी करून महानगरपालिकेला आणि पोलीस प्रशासनाला एक पत्रक दिलेलं आहे की ही सदर अशी अशी बाब आहे आणि कायद्यानुसार जो काही कायदा आहे त्या कायद्यानुसार हे एक बेकायदेशीर आहे आणि ज्याच्यावर कच्चे पक्के रूम जे झालेले आहेत ते तोडण्यात यावेत, असं एक पत्र परिमंडल वन अधिकारी घोडबंदर यांचा आणि येऊर बोरिवली आपलं जे फॉरेस्ट नॅशनल पार्क त्यांच्या अधिकाऱ्यांना सुद्धा इथं पत्र, त्याच्यावर काही प्रकारची कारवाई नाही. आमचं मत प्रामाणिक आहे की ज्या जुन्या वस्त्या आहेत, जुनी घरं आहेत त्यांना तोडू नका, कारण त्यांना बेघर करण्याचा आमचा मुळीच असा कुठला हे नाही आहे. पण जर लोकांची घोर फसवणूक होत असेल तर फसवणूक जे करणार आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा ही प्रथम मागणी. असे वेगवेगळे प्रकार दाजकुलपाड्यामध्ये तुम्ही गेलात तर जे फॉरेस्टची बाउंड्री त्याला खोदून खोदून रूम बनतात, त्याचे फोटोज आहेत, मी तिकडे सगळे पत्रव्यवहार केलेले आहेत. जे असे कोण भू माफी आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा, त्यांच्यावर MRTP दाखल व्हावी. अजून एक पत्र मी महानगरपालिकेला दिलेलं आहे की जे आता क्लस्टर योजना आलेली आहे त्या क्लस्टर योजनामध्ये आम्ही एक पत्रक दिलंय, माझं आजच दिलंय आणि वन विभागाला दिलंय, सहायुक्तांना दिलेलं आहे, पोलीस अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. ह्याच्या अगोदर सुद्धा मी मुख्य वनसंरक्षक आणि संचालक आपले राष्ट्रीय उद्यान बोरिवली यांना सुद्धा दिलंय, सह आयुक्तांना दिलंय, पोलीस कमिशनर साहेबांना, वन विभागाला सुद्धा दिलंय. ह्याची पूर्ण माहिती काढलेली आहे, त्याचे आलेले पत्रक आहेत माझ्याकडे. विषय असा आहे की ह्याच्यातून लोकांची फसवणूक न होणे हा एक आमचा उद्दिष्ट आहे. आणि ह्या काशिमिरामध्ये जेवढे भूमाफिया आहेत, मी खास करून बहुतेक जणांची ह्याच्या नावाचा उल्लेख केलेला आहे. गोटा मोरणा इथे मोठमोठे जे भूमाफिया आहेत त्यांची नावं ह्याच्यात दिलेली आहेत. त्यांचं असं आहे की एक रूम 2000 तुम्ही 9 पासून 2007 पासून गेलं तर 2012, 2009, पुन्हा 2011 यांची अग्रीमेंट आहे. सर्वे नंबर सो 10 बाय 20 ही रूम तुम्हाला मी 3.5 लाखाला दिलेली आहे. तो माणूस जर समजा गावाला गेला असेल आणि तो 4 वर्षांनी आला असेल तर ती जागा सो अँड सो दुसऱ्याच माणसाला विकलेली आहे. म्हणजे 2012चा पेपर माझ्याकडे आहे, तोच रूम 2018ला विकलेला आहे. सर्वेमध्ये ज्याच्याकडे रूम आहे, ज्याच्याकडे टॅक्स पावती आहे, तो क्लस्टर योजनेमध्ये तो त्याला ग्राह्य धरला जाईल. मग 2012चा, 2011चा त्याच जागेचा त्याच 10 बाय 20चा ज्यांनी ज्यांना पेपर बनवलेला आहे त्या माणसाने करायचं काय, त्या माणसाने जायचं कुठे? मग त्यांना पर्याय उत्तर दिलं जातं, तुम्हाला आम्ही वसईला देऊ का, तुम्हाला तिथे नायगावला देऊ का, ते इकडे कुठे आमचं होते तिकडे देऊ का, अशी ही पळवाट काढतात. मग हे गुन्हेगार आहेत. मग असे जे गुन्हेगार आहेत, असे जे भूमाफिया आहेत त्यांच्यावरती MRDP दाखल व्हावे, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे. आणि आज जे जेवढे बांधकाम झालेले आहेत एक महिन्या अगोदरपासून त्या अगोदर ते सर्व, आम्हाला त्याचा विरोध नाही, पण एक महिन्या अगोदर जे बांधकाम झालेलं आहे ते सर्व त्याच्यावर कारवाई व्हावी, याच्या पुढे कुठलेही नवीन बांधकाम होऊन देऊ नये अशी माझी मी पत्र दिलेलं आहे.
परिसरामध्ये जे आहे आदिवासी जागा आहेत, सर्व आदिवासी मालक आहेत, त्यांना विचारात घेतलं की नाही, आणि घेतलं पाहिजे की नाही? क्लस्टर योजनेचा सर्वे होतोय आणि डायरेक्ट त्यांचे नंबर टाकले जातात घरावरती. आता सर्वेमध्ये आदिवासी लोकांना न विचारत घेता हे केलं जाते, किती पण योग्य वाटतं, काय वाटतं?
100% चुकीचं आहे. जे आदिवासी आहेत, ते मुतले मूळ रहिवासी आहेत आपल्या ह्या प्रभागातले, काशिमिरातले, त्या लोकांना त्यांनी काहीतरी त्यांच्यावरती मजबुरी म्हणा किंवा काय म्हणा, काय पैशाचा आमिष म्हणा, काही होऊ शकतं. अशा प्रकारे त्यांनी जमिनी काही लीजवरती दिल्या आहेत, कारण आदिवासी जमिनी कधीच खरेदी खत होत नाही, त्या लीजवरती घेतल्या जातात. पण हे भूमाफिया लीजवरती न देता 10 बाय नोटरी म्हणा काही करून ते पेपर घेतात, पण त्यांना पैशाचा आमिष देऊन, मतलब आता करोडची जागा असेल मला त्यांच्यात लाखात त्यांचे पैसे जातात. तर अशा प्रकारचे पण खूप प्रकार इथे झालेले आहेत. त्यांना विचारात घेणं सुद्धा गरजेचं आहे, त्यांचा पण तिथे अधिकार आहे.
त्यांच्या अधिकारासाठी, आदिवासींच्या अधिकारांसाठी तुमची काय तयारी असेल, त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून?
सर्व अधिकारी यांच्याशी भेट घेऊन जे क्लस्टर योजनेमध्ये असतील आणि ही जर योजना महानगरपालिकेची असेल किंवा महाराष्ट्र शासनाची असेल, ते डिक्लेअर झाल्यानंतर संबंधित विषयासंदर्भात जे अधिकारी असतील त्यांच्याशी चर्चा करून इथले जे स्थानिक लोक आहेत, स्थानिक आदिवासी आहेत, त्यांच्याशी गाठभेट घेऊन त्यांना विचारात घेऊन त्यांचा एक शिष्टमंडळ घेऊन त्या अधिकाऱ्यांकडे आम्हाला जाण्याची आम्ही तयारी करू आणि त्यांना न्याय देण्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
सर्वे नंबर 87 मध्ये गार्डन रिझर्वेशन बाजूलाच आहे, त्या ठिकाणी कारवाई झाली होती, पुन्हा त्या ठिकाणी पुन्हा रूम बनवण्यात आलेले आहे, त्या ठिकाणी शाळाही होती, शाळाही तोडलेली आहे.
ह्या 82 मध्ये, 88, 87 मध्ये ते हसण्याची बाब आहे.
हा,
किती वेळा महोदयाने नारळ फोडले, किती वेळा ते साफसफाई झाली, आज ते गार्डन होणार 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 बोलता परत तो भूमाफिया आपले रूम बनवतोय, तिथे बिल्डर कोणतरी येतोय, अशी एक उर्वरित चर्चा आहे. त्याच्यामुळे काशिमिरामध्ये काही होईल त्याचं काही सांगता येत नाही, पण जे नियमात आहे ते नियमात व्हावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आता तुम्हाला मी एक उदाहरण देईन. सर्वे नंबर जातोय 87 आणि गोविंद विश्वकर्मा हा जो एक भूमाफिया होता, त्यांनी आदिवासी जागा होती तिथे त्यांनी झोपडपट्टी झालेली आहे, तुम्हालाही माहिती आहे, आणि हा इसम जेलमध्ये आहे. आता तिकडे कित्येक जणांनी त्या विभागामध्ये तिथे बबलू पांडे असतील, अजून कोणतरी दुबे असतील, गुप्ता असतील, कोण मराठी असतील, अमराठी असतील, वाद तो नाहीये, पण तिथे जे करणारे काम करणारे भूमाफिया आहेत हा यांचा विषय आहे. तिथे त्या जागेवरती आलिशान सगळे कारखाने झालेत, रूम झालेत, मोठमोठे बाळे झालेत, पण बिचारा त्या जागेवरती एक पुजारी गोविंद विश्वकर्माने जिथे मंदिर बनवलं, आदिवासींचे ट्रस्ट बनवलं, त्या मंदिराची पूजा करणारा जो पुजारी अहोरात्र त्यांनी पूजा केली, त्याला मोबदला म्हणून मंदिराच्या बाजूला एक जागा देण्यात आली, घर, इथे तू घर घे, इथं बांध, तुला हा मोबदला, कारण तू एवढ्या दिवस देवाची पूजा केली, तो माणूस आज पेपर घेऊन फिरतोय, पण तिथे त्याच्याकडे त्या जागेसाठी आणि त्या घरासाठी वणवण फिरतोय, तिथे जागाच नाही, ती पूर्ण कब्जा झालेली आहे. त्या जागेवरती शोकांतिका अशी आहे की तिथे शाळा सुद्धा झाली होती, शाळेचे बांधकाम पूर्ण झाले, तुमच्या चॅनलने ते दाखवलं सुद्धा असेल. त्या शाळेचं बांधकाम कुणाच्या तरी दबावाखाली पूर्ण शाळा तोडण्यात आली, पण त्याच्या बाजूला असणारे एकही रूम तुटण्यात नाही आला. हे काय, हा प्रकार काय, ह्याच्यावरती एक प्रश्न आहे. जर ती शाळा तुटते तर त्याच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा बेकायदेशीर आहे, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
बीएसयूपी योजनेचे 4000 घरं लोकांना भेटणार होते, 1500 घरापर्यंत महापालिका पोहोचेल नाही आणि त्यात क्लस्टर योजना या ठिकाणी 25,000 लोकांना बसवणार असायचं हे सांगतायत, सर्वे करतायत. कसं बघताय या विषयात?
हा एक प्रकारचा जुमला आहे. बीएसयूपी योजना आजच्या तारखेला आपण तुम्ही बघायला गेलं तर ज्या बीएसयूपी योजनाला ज्या मी ट्रान्सफर दिली होती आपल्या घोडबंदरवर, तिथली अवस्था तुम्ही बघितली का? तिथली अवस्था पहिला बघा. जे क्लस्टर योजना करतायत त्यांना मी एवढं सांगेन, त्या तिकडे विभागात जा, त्या घोडबंदरच्या एरियात जा, ती लोक कशी जगतायत त्याचा अभ्यास करा. स्पष्ट म्हणायला गेलं की त्यांच्या शौचालयाची सोय आहे की नाही हे बघा. पाण्याचा विषय राहू द्या, या थंडीचा दिवस आहेत, पावसाचे दिवस आहेत, माणसं कशी काढतो. उन्हाळ्यात काय त्या 5x5च्या त्या पत्र्याच्या ह्याच्यात एवढ्या उन्हाच्या वातावरणात गटाराची घाण, पाण्याची सोय नाही, बाजूला शौचालय बाहेर आले, टाक्या फुटल्यात, अशा अवस्थेत ते लोक राहत आहेत. त्यांना बीएसयूपी योजनामध्ये अजून त्यांचं हक्काचं घर अजून मिळालं नाही. तर हे 25,000 झोपडपट्टी जाणार कुठे, यांना शिफ्टिंग मिळणार कुठे? त्याच्यामुळे हा प्रकारच काय तो कळत नाही.
गेल्या दोन दिवसामध्ये
पहिल्यांदा मी एवढंच सांगेन तुम्हाला चॅनेलच्या माध्यमातून एवढंच सांगेन की जर इथं क्लस्टर योजना येत असेल त्याला विरोध नाही, पण पूर्वी जी आपली बीएसयूपी योजना जी काशिमिराची पूर्ण पूर्ण व्हावी, सगळं पूर्ण व्हावे आणि त्याच्यानंतर क्लस्टर योजनेला हात घाला.
आता सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या विभागात ठाण्यामध्ये क्लस्टर योजनेचा सामनामध्ये बातमी आली आहे की तिकडे 10 वर्ष झाले तो प्रकल्प अजून असंच पडलेला आहे.
मागील पूर्ण केलेलं नाही आहे, सामनामध्ये आणि याच्यामध्ये आलेलं आहे, त्या विषयाला कसं बघतो तुम्ही?
तर आता ही इथे.
आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजे हा महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आणि त्यांच्या विभागात, त्यांच्या या ठाण्यामध्ये, त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये जी क्लस्टर योजना आली त्यांना अजून कसले पैसे किंवा त्यांचा हक्काचं काय अजून भेटलं नाही, हे सामन्यातून आलेली आजची बातमी आहे. ओके, मग ही परिस्थिती ठाण्यात होते जिथे ह्या आपल्या ह्या कुटुंब प्रमुख ह्या महाराष्ट्राने मानलं त्यांना, कुठल्या प्रकारे ते पदावरती बसले हा एक इतिहास आहे, पण आज ते कुटुंब प्रमुख झाले त्या महाराष्ट्राचे आणि ह्या ठाण्यामध्ये ही दुरवस्था झाली तर माझ्या काशिमिरामध्ये काय होणार?
तुम्हाला काय वाटतं, लोक बेघर होतील का?
100% बेघर होणार, 100% बेघर होणार. कारण नुसतं सर्वे करणं आणि पेपर देणं आणि फक्त शिफ्टिंग करणं या गोष्टी काहीच नाही होत.
शिवसेनेची काय भूमिका असणार आहे या सर्व विषयात?
मी मगाशी तुम्हाला सांगितलं की उर्वरित जो एक प्रोजेक्ट आलेला आहे त्या प्रोजेक्टवरती महानगरपालिका आहे की महाराष्ट्र शासन आहे, ही जी प्रशासन असेल, जे कायदेशीर अधिकारी असतील, ज्यांच्याकडे ही योजना दिलेली असेल ते अधिकारी, आमचा सर्व शिष्टमंडळ, आमचे सगळे वरिष्ठ कनिष्ठ सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, विभागातील जनता, आदिवासी इथले विभागातील माणसं, जे स्थानिक भूमिपुत्र आहेत, त्यांची जागा आहे, त्यांची घरं आहेत, जो मोठमोठी घरं आहेत, आता त्यांची जुनी जुनी घरं मोठमोठी आहेत, आज त्यांनी एक एक गुंठ्यामध्ये दोन दोन गुंठ्यामध्ये त्यांचं मोठमोठं घर आहे, मग त्यांना काय 350 का 250 का 250 फुटाचं घर देणार का, हा एक प्रश्न आहे. अशा सगळ्यांना घेऊन ती भूमिका आम्ही तिथे मांडू आणि जर ते कायद्यात बसत असेल तर त्यांचं आम्ही स्वागत करू.
आता या क्लस्टर योजनेसाठी आदिवासी बांधवांनी यांनी विश्वासात घेतला नाही, हा एक विषय झाला. परंतु आदिवासी बांधवांची जी जागा दिली त्यांनी याच्यावर सीसी रोड बनले, त्यांचं टीडीआर देखील त्यांना अजून मिळालं नाही. त्यांची चपला घासल्या महानगरपालिकेत करून करून, पण त्यांना अजून टीडीआरचं उत्तर भेटत नाही.
कसं भेटणार? महानगरपालिकेचे अधिकारी आणि महानगरपालिकेवरती जो मुख्य अधिकारी बसवला जातो तो कुणाचा ना कुणाचा तरी ताईत आहे. अजूनपर्यंत आलेला इतिहास आहे. कुणाचा तरी PA आला होता, कुणातरी कोण आता आले ते मला वाटतं IAS officer असतील, तर त्यांनी तरी मी त्यांना हात जोडून विनंती करेन की असे जे लोक आहेत, इथले स्थानिक लोक आहेत, जी आदिवासी लोक आहेत, आदिवासी मूळ इथले रहिवासी आहेत, त्यांची जागा होती, ते जागेमध्ये सीसी रोड गेले मोठमोठे. आता हा आमच्या मांडवीपाड्याचा समोरचा रोड घेतला, तिथले जे मूळ मालक आहेत त्यांना अजून काय त्याचा मोबदला मिळाला नाही, तर तुम्ही ते मोबदला मिळावा अशी विनंती करतो. नाहीतर मग एक दिवस काय शेवटी म्हणतो ना आपण, पाण्यात बुडता बुडता नाकाच्या वरती गेलं की माणूस हातपाय मारायला लागतो, तशी अवस्था होणार आहे आणि तशा लोकांना घेऊन मग महानगरपालिकेत जावं लागणार आहे. हीच भूमिका असेल, दुसरं काय, लोकांना न्याय करून न्याय मिळवून देणं हीच आपली भूमिका आहे.
तर तुम्ही संघर्ष करणार शेवटपर्यंत?
संघर्ष हा शेवटपर्यंत संघर्ष, शिवसेनेचं दुसरं नावच काय, संघर्ष. आणि जो गोरगरीब आपल्याशी येणार, आपल्याकडे येणार, त्याला आपण मदत करणार. आणि हे पत्रव्यवहार केलेलं आहे, अजूनही शेवटपर्यंत सांगतोय, जे जे काश्मीरातले भूमाफिया आहेत, ज्यांनी लोकांना फसवणूक केलेली आहे, त्यांच्यावरती MRDP दाखल व्हावी आणि नवीन बांधकामाला पूर्ण विरोध असेल. जर नवीन बांधकाम जर झाला, मी आयुक्त आपले प्रभाकर म्हात्रे साहेब यांच्याशी बोलणं केलेलं आहे, नवीन बांधकाम झाला तर तुमचे जे काही इंजिनियर असतील, जे कोण पेडवी असेल किंवा काळे असतील, कोणी असतील संबंधित अधिकारी, यांच्या दिवसानंतर दुसरे कोण येतील तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल होईल. कारण नवीन बांधकामाला आम्ही पूर्ण विरोध करतोय. जर तुम्ही नाही केला तर आम्ही मग तुमचं नाव घेऊन आम्हाला तिथे भांडावं लागेल. कारण क्लस्टर योजना येते, त्याला पूर्ण जर चांगलं काम असेल तर चांगलं आहे. तत्पूर्वी जे ज्यांनी ज्यांनी लोकांची फसवणूक केली त्यांच्या गुन्हा दाखल व्हावा, नवीन बांधकाम पूर्ण होऊन देऊ नये. जर झाला तर प्रत्येक दिवशी माझा शिवसेनेचा कार्यकर्ता हा त्या विभागात जाईल, त्याचे फोटो काढेल आणि संबंधित अधिकाऱ्याला पाठवेल. त्यावेळेला जर का उद्रेक झाला, जर कोण विरोधक तिकडे आले, फोटो का काढले, कशासाठी काढले, त्याच्यात वादविवाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याला सर्वस्वी जबाबदार आपले महानगरपालिकेचे अधिकारी असतील, हे मी तुम्हाला ठामपणे इथं सांगतो.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.